शेळीपालन करायचं आहे ना तर ह्या गोष्टीचं पहिलं नियोजन करायला आलं पाहिजे. हे बघू शकता तुम्ही, या क्वालिटीचं जर नियोजन तुमच्याकडे असेल शेळीपालनाच्या अगोदर तर शेळीपालनामध्ये तुम्हाला कुठलीच अडचण येत नाही. आता ही मार्वेल गवत आहे, हे मार्वेल गवत दहा शेळ्यांसाठी एकदम परफेक्ट आहे. किती खाऊ द्या त्यांनी, कमी पडत नाही. ह्या क्वालिटीचं गवत येतं, हे मवा पडत नाही, उंदरं लागत नाहीत किंवा ह्यानी किती खाल्लं तरी कुठं संडास लागणं, कुठं बाकीचे अडचणी येणं काही नाही. आणि बांधाच्या पलीकडे काढा तुम्ही बघू शकताय पूर्ण आपली शेवरी शेळीपालनामध्ये कडाकडाने आपली शेवरी लावायची, जे जे आपल्याला उपयोगाचं नाही रान बांध आहेत, जिथं मोकार झाडं उगवल्यात अशा ठिकाणी बघू शकता शेवरी लावायची. ह्या साईडला इकडे बघू शकता तुती लावली, ह्या बांधाच्या कडानं तुती लावली आणि हे मारवेल गवत पूर्ण प्लॉट. आणि आपला तिकडं ते पूर्ण म आपलं बाटूक आहे, बाटकाची गंज आहे. आणि त्या सांजेतून पलीकडे तुम्हाला दिसतंय पत्र्याच्या पलीकडं शेडमधून तिकडं आपला मेथी घास आहे. आणि हे इकडे बांधाच्या कडानं मारवेल गवत आहे, ते सॉरी दसरा हत्ती गवत आहे. आणि तसंच पलीकडल्या साईडला बी हत्ती गवत आहे. आणि आता नवीन आपण तिथं हत्ती गवत आणखीन लावलेलं आहे. तर शेळीपालन करताना किंवा मेंढीपालन करताना पहिलं चाऱ्यावरती काम करा. तुमच्याकडं चारा असेल तर बंदिस्त शेळीपालनाच्या मागं लागा, नाहीतर पावसाळ्यामध्ये तर खूप अडचणी येतात. सरळ सरळ बोललं जातं की बाबा पावसाळ्यामध्ये आम्ही असं शेळ्या घेऊ तशा शेळ्या घेऊ. शेळ्या किती घ्या त्याचे काही घेणं देणं नाही, पण चाऱ्यावरती आणि त्यांच्या आजारावरती पहिलं काम करायला शिका. पावसाळ्यामध्ये असे तुमच्याकडे स्टॉकमध्ये सुका चारा पाहिजे. हे बघू शकताय स्टॉकमध्ये सुका चारा आहे. आता मी तुम्हाला दाखवतो एकच मिनटात आपण त्या स्टॉक चाऱ्याची कुट्टी कशी केली आहे. आणि एकदम सॉफ्ट कुट्टी जे आपण म्हणू शकतो बारीक कडबा. आता हे तुम्हाला कडबा दाखवतो. ह्या कडब्याची आपण इथं कुट्टी आता केली, ही जी कुट्टी आहे ती ह्या पद्धतीत झाली पाहिजे. मग शेळ्याला खायला एकच नंबर. बघू शकताय ह्या साईजची काहीच अडचण येत नाही, पाणी भरपूर पितात, आजारी पडत नाहीत. आणि एकदम कावळा लुसलुशीत जी वैरण होती ती आपण काढून त्याची कुट्टी केलेली, ह्या पद्धतीची कुट्टी झाली. हा असा कडबा आहे सुक्का. चाऱ्यावरती महत्त्वाची कामं करा शेळीपालन करताना किंवा मेंढीपालन करताना. आता हे बघू शकताय हे जे आपला वैरण आहे एकदम बारीक साईज आहे, ही हिरवी हिरवी दिसते तुम्हाला. ह्या पद्धतीचं शेळ्यांना लागतं. आता इकडे हे बघू शकताय हत्ती गवत आहे, म्हणजे आपण गजरा असं म्हणतो त्याला, ह्या पद्धतीचं आहे. आणि समोर सऱ्या जी दिसतात सऱ्यामध्ये आपण परत आणखीन लावलेलं आहे, म्हणजे कमी पडलं नाही पाहिजे. तुम्ही त्यांच्या पोटाला कमी पडून बिलकुल द्यायचं नाही, नाही तर अडचण येतात. या पद्धतीने आपण लावलं आहे, दोन दिवस झालं लावलेलं. सरीवरती डायरेक्ट आडव्या कांड्या तीन तीन चार चार डोळ्याच्या कांड्या आडव्या लावून ठेवून दिला डायरेक्ट, काय नाही डायरेक्ट फुटतं ते. हे आहे असं असं डायरेक्ट फुटून जातं, असं ठेवून द्यायचं. अर्ध काचं मातीत बुजून टाकलं आहे. आता हे बघू शकता दोन दिवस झाले हे डोळा लगेच फुगला, बरोबर दोन दिवस, आज तिसरा दिवस आहे. हे असे लगेच डोळे फुगायला चालू झाले. हे वरती ठेवायचं. ही तीन फुटाची तीन बाय तीनची सरी आहे, म्हणजे सॉरी तीन फुटाची सरी आहे. ह्या पद्धतीची आपली लागवड झाली. आणि पलीकडे आपला मेथी घास. म्हणजे शेळ्या करताना चाराचं चाऱ्याचं काम करा, तरी माझ्याकडे आणखीन भरपूर चारे नाहीत. चारे म्हणजे कसं आपण हे म्हणतो दसरथ गवत नाही आहे, हातगा नाही आहे, ते बरेच चारे आणखीन कमी आहेत, तरी आपल्या ह्याच्यावर भागतं कमीत कमी. हा मेथी घास, हे हत्ती गवत आणि आपलं तिकडे दाखवलेलं तुम्हाला मार्वेल. आणि हे सुक्या चाऱ्यामध्ये, सुक्या चाऱ्यामध्ये आणखीन आपल्याला सोयाबीनचं बुसकट एक असतं आणि तुरीचं एक असते. मग तीन चारे सुक्यामध्ये असतात आपल्याला, त्याच्यामुळं पावसाळ्यात अडचण येत नाही. आता पाऊस जर त्यामध्ये आठ दिवस पाऊस कंटिन्यू लागून होता तर हे वल्ल जे आहे वल्ल आपल्याला हे शेतातून आणता आलं नाही किंवा आणलं तरी शेळ्या त्याला खात नाहीत ह्या चाऱ्याला वल्ल्याला. मग त्याच्यावर आपण काय केलं तर ह्याच्यावर जास्त जोर दिला होता, ह्या सुक्यावरती. हे महत्त्वाचं आहे पावसाळ्यामध्ये. किती पाऊस असू द्या, चार दिवस पाच दिवस कंटिन्यू पाऊस असू द्या, हे तुमच्या शिल्लक असलं टेन्शन नाही. जसं दोन दिवस उघडून पाऊस सुकन सगळ्यात पाणी पटकन झटकतं हे. आणि दशरथ घासावर दशरथ घास आणि मार सॉरी हत्ती गवत आणि मारवेलवरती झटकेलं की पाणी बाजूला तुम्हाला लगेच कुट्टी करून किंवा तुम्ही डायरेक्ट तसंही टाकू शकता ह्या गवताला. तर शेळीपालन करताना किंवा मेंढीपालन करताना सुरुवात चाऱ्या चारा व्यवस्थापनावर करा, तुम्हाला बिलकुलही अडचणी येणार नाहीत. तुमच्याकडे चारा नसेल, कितीही भारी आणि कितीही महागाच्या शेळ्या आणा, बिटाला आणा, शिरोई आणा, तोतापुरी आणा, गावरान असू द्या, उस्मानाबादी असू द्या, कसली शेळी असू द्या, त्याला खायला नसलं की तुमच्याकडं तुम्ही लॉसमध्ये आहेत. त्यासाठी ही क्वालिटीची गवतं तुमच्याकडं पाहिजेत. आणि हे गवत एकदा लावलं पाच पाच चार पाच वर्ष बिनकुल बघायची गरज नाही. आता हे मी माझं माझं पार लोळून चाललं आहे, किती खायला घालतो मी तरी बघू शकता. जनावराला पण मी हेच टाकतोय माझ्या, तरी पण हे लोळायला लागलं आहे, पडलं आहे सगळं, बघू शकताय पूर्ण खाली पडलं आहे. म्हणजे कापणं व्हाय नाही, पाठीमागे लगेच परत कापायला आलं आहे. दोन वापे शिल्लक आहेत, दोन वापे परत मागचे कापायला, चार वापे आहेत आपल्याकडे. हे कमी पडत नाही त्याच्यामुळे. आणि हे एकदम पौष्टिक आहे, त्याला काहीच अडचण नाही.
त्यासाठी चारा व्यवस्थापन अगोदर केलं गरजेचं, करणं गरजेचं आहे. तर व्हिडिओ कसा वाटला हे नक्की कळवा. चॅनल नवीन असाल तर सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की क्लिक करा. असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन क्लिक करा.